नमस्कार. आता केसला कोर्टात सुरुवात होणार असते. सर्वजण एक एक येत असतात. अमोलीसुद्धा आलेली असते. अमोलीला एक फोन येतो. अमोली फोनवर बोलत असते. तो फोन असतो पौर्णिमाचा. अमोली पौर्णिमाला म्हणते, काहीही झालं ना तरी ही केस मीच जिंकणार. तुला माहीत आहे का पौर्णिमा, ही मुलगी जरी भूमीची असली ना तरी मी कधीही तिला देणार नाही, कारण आता मी ही दत्तक घेतली आहे. आता ही माझी मुलगी झाली आहे. त्या आकाशभूमीने कितीही डिंडोऱ्या पिटू दे, कितीही काही करू दे, पण ही मुलगी मी त्यांना कधीच देणार नाही. आणि केसचा निकालसुद्धा मी माझ्या बाजूने कसा लावून घेते ना तेच बघ. त्या गीतांजलीला मी सगळे खोटे पुरावे दाखवले आहेत. आता ती माझ्या बाजूने आहे. ती गीतांजली कधीही अजूनपर्यंत एकही केस हरलेली नाही आहे. ती ही केस जिंकणार म्हणजे मी जिंकणार, म्हणजे आकाशभूमीच्या मुलीचा ताबा मलाच मिळणार. पौर्णिमा म्हणते, काही झालं तरी भूमीला तिची मुलगी मिळता कामा नये. भूमी अशी मुलीसाठी, मुलीच्या प्रेमासाठी अशी तडफडली पाहिजे. तिला कधीच तिची मुलगी परत मिळता कामा नये. ती अशीच एकटी राहिली पाहिजे आणि त्यांना ते दुःख कायमचं असलं पाहिजे. कळते का अमोली मी काय बोलते? पौर्णिमा असं म्हणताच अमोली म्हणते, हो पौर्णिमा, मी असंच करणार आहे. मी कधीही भूमीला तिची मुलगी परत देणार नाही. आता अमोलीचं हे सगळं बोलणं ॲडव्होकेट गीतांजली ऐकते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ॲडव्होकेट गीतांजलीने अमोलीला विचारलेलं असतं की तुम्ही जे काही सांगताय मला ते सगळं खरं आहे ना, त्यात काही एकही गोष्ट खोटी नाही आहे ना? तेव्हा अमोली बोललेली, नाही, मी जे सांगते ते सगळं खरं सांगते, एकही गोष्ट खोटी नाही आहे यातली. आता गीतांजलीला मोठा धक्काच बसला असतो. गीतांजली म्हणते, एवढं खोटं, एवढं मोठं खोटं अमोलीने माझ्यापासून लपवलं आहे, म्हणजे ही मुलगी आकाश आणि भूमीचीच आहे, पण ही अमोली खोटं बोलते. आता गीतांजली पुढे येते आणि अमोलीच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्यापासून एवढ्या गोष्टी लपवायची? मी तुला आधीच बोलली होते जे काही खरं असेल ते मला सांग, पण तू माझ्यापासून सगळ्या गोष्टी लपवल्या आहेस. का तू अशी वागलीस? का तू मला सांगितले नाहीस ही मुलगी भूमीचीच आहे म्हणून? तेव्हा आता अमोली घाबरते. अमोलीला काय बोलावं हे समजत नसतं. गीतांजली अमोलीला म्हणते, अगं एका आईपासून तिच्या बाळाला तोडणं हा गुन्हा आहे. एका आईपासून आपण बाळाला असं नाही तोडू शकत, नाही वेगळं करू शकत. आई बाळाचं नातंच निराळं असतं. आई बाळाकडे आणि बाळ आईकडे बरोबर ओढ घेतं. मग तू तिच्या बाळावर का हक्क गाजवतेस? तिला तिचं बाळ देऊन टाक. मी केस हरली तरी चालेल, पण तू असं करू नकोस अमोली. अमोली गीतांजलीला म्हणते, तुम्हाला मी पैसे देते ना, की तुमचा एकतरी पैसा मी चुकवला आहे, ठेवला आहे? मग तुम्ही माझी फक्त केस लढा, तुम्ही नको त्या गोष्टीमध्ये नाक खुपसू नका. तेव्हा ॲडव्होकेट गीतांजलीला राग येतो. ती म्हणते, मी एवढीही माणूसघाणी नाही आहे, माझ्यात माणुसकी शिल्लक आहे. तू आता फोनवर बोलत होतीस ते मी सगळं ऐकलं आहे. ते बाळ भूमीचं असूनसुद्धा तू त्याला तिच्यापासून तोडत आहेस. हे खूप चुकीचं काम करत आहेस तू अमोली, आणि तुझ्या या चुकीच्या कामामध्ये मी तुझी साथ देणार नाही. लक्षात ठेव, कोर्टामध्ये मी केस फिरवू शकते, त्यामुळे तू ते बाळ भूमीला देऊन टाक. आता अमोलीला काय बोलावं हे समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.